नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आपण पंचायत समिती विभागासमोर उपोषणाचा निर्णय घेतला, या संदर्भात आपण काय सांगू शकता?
28/7/2025 रोजी आम्ही अंबड पंचायत समितीत ऑल_इंडिया_पॅंथर मी लक्ष्मण पाटील थेटे, जालना जिल्हा युवक अध्यक्ष, निवेदन दिलं. 4 ते 5 महिन्यापूर्वी मला अनेक लाभार्थ्याच्या तक्रारी आल्या की साहेब आमचे पैसे पडाना म्हणून. साक्षात मी येऊन परिस्थिती इथं बघितली तर त्यांच्या सांगण्यासारखीच होती. पैसे घेऊन सुद्धा एक कॉन्ट्रॅक्ट बेसवर इंजिनियर कोणत्याही प्रकारच्या बिलं टाकण्यास यांचं सहकार्य नव्हतं. यांचा याच्यात हलगर्जीपणा दिसून यायला लागला. त्यानंतर मी स्वतः पंचायत समिती येऊन एक महिना यांचा सगळा हावभाव बघितला. बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ज्या ग्रामपंचायतचा सरपंच यांना एक सोबत 30 ते 40 लोकांचे बिलं आणि प्रत्येकी 4-4 हजार करून देईन, त्या लोकांचे काम आहे रात्री 8 वाजता बसणार पंचायत समितीमध्ये, ऑर्डरशिप FTO DSC. मग तो रविवार जरी असला तर त्याच दिवशी त्यांचे DSC लागणार. पण गोरगरीब लोकांचे जिथं 1000-500 चालले ते लोक 6-6 महिन्यापासून परेशान होते, त्यांचा पैसा आजपर्यंतही पडलेला नाही. इथं माझ्याकडे साक्षीदार आहेत जे लोक 4 महिन्यापासून चकरा मारतायत. आज आम्ही उपोषण यासाठी करत आहे की आज यांना माझ्या एक 2 अटी आहे. पहिली अट अशी आहे की यांनी 4 वाजेच्या आत इथं सगळे इंजिनियर बोलून 8 गावचे लोक इथं त्यांचे बिलं टाकण्यात यावं. दुसरी अट अशी आहे माझी की शासनाला जे प्रधानमंत्री आवास योजना असू, रमाई घरकुल आवास योजना असू, जे अमाऊंट येतं 1,20,000, 1,28,000, ते लाभार्थ्याच्या खात्यावर वन टाइम टाकण्यात यावं. हालाकी 15,000, 45,000, 70,000 ह्या गोष्टी थांबल्या जाईल, इथं करप्शन थांबल्या जाईल, अशा ह्या ज्या गोष्टी घडणार नाही यापुढे. बस
रोल.
मी लक्ष्मण पाटील थेटे जोपर्यंत ह्या माझ्या 2 ते 3 अटी पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथून उपोषणाहून उठणार नाही.
राहणार धनगर पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा या गावातील रहिवासी असून माझ्या वडिलांच्या नावावर पंतप्रधान या योजनेमार्फत 1,20,000 रुपये आले असून तत्पर माझं घर कंप्लीट झालेलं आहे. लेंटेल लेवल, प्लेन लेवल आणि कंप्लीट हे पूर्ण झाले असून पण तरी BDO madam मी त्यांना तक्रार केली असता त्यांच्याकडे गेलो असता पहिलं बिल त्यांनी पास केलं, पण दुसऱ्या बिलासाठी इंजिनियर साहेब म्हस्के साहेब हे आलेत, पण त्यांनी फक्त बिल आपलं फोटो अपलोड करून त्यांनी त्यांच्या पुढं काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळं मी त्यांना फोन लावला असता त्यांच्याकडे 4 फोन येतात. एक फोन लावला का बंद, दुसरा फोन लावला का बंद, तिसरा फोन लावला का तिसरा एक व्यक्ती उचलतो आणि ते म्हणतो साहेब बाहेर आहे. पण एका व्हॉट्सअपवर जर फोन लावला व्हॉइस कॉलच फक्त लागतो, त्याच्यावर सकाळी फोन लावला, आज लावला असता ते म्हस्के साहेब बोललेत आज मी पंचायत समितीला नाही आहे, माझी आजी वारली आहे असे म्हटले मला आणि नंतर काही बोलले नाही. नंतर कट केला असता मग आज उपोषण दिवस असल्यामुळं मी माझ्या वडिलांना न आणता मी आलेलो आहे. माझे वडील 85+ हे आहेत, त्यांनी मला 40,000 रुपये कर्ज काढून हे मी माझं घर कंप्लीट केलेलं आहे. ही त्यांच्यासाठी ही कॉपी आहे त्या घरकुलासाठी पंतप्रधान आवास योजनेतला.
माझी शासनाला विनंती.
तत्पर शासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे, माझे हप्ता व सर सर्व इतर ज्यांचे हप्ते वर्ग करण्यात बाकी असेल त्यांनी पूर्ण टोटल वर्ग करण्यात यावा, हीच माझी नम्र विनंती शासनाला.
अरे शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे इंजिनियर लोकांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे हप्तेखोर लोकांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.